Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आम्ही लेटेस्ट अपडेट अपलोड करत असतो. लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पिंक ई रिक्षा योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. पिंक ई रिक्षा रोजगार व सन्मान. महाराष्ट्रातील माता भगिनींना सन्मानजनक रोजगाराची संधी देणारी Pink e rickshaw yojana नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यासाठी महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लवकरच 5000 महिलांना पिंक ई रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. 5000 महिलांना लवकरच पिंक ई रिक्षाचे वाटप करणार असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. महिला व मुलींना रोजगार मिळावा, त्यांचे आर्थिक सामाजिक सक्षमीकरण व्हावे आणि महिला वर्गाचा प्रवास सुरक्षित व्हावा या हेतूने राबवण्यात येणाऱ्या पिंक ई रिक्षाच्या योजनेसंदर्भात संबंधितांना तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचनासुद्धा त्यांनी दिल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री यांनी या संदर्भातील ही मोठी अपडेट दिली आहे. 5000 महिलांना लवकरच पिंक ई रिक्षाचे वाटप होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.